इथे पाहू शकता मस्तपैकी मोड आलेली मटकी आहे आणि ही मी स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. आणि उन्हाळ्यामध्ये मटकीला किंवा कोणत्याही कडधान्याला लवकर मोड येतात. एका दिवसामध्ये म्हटलं तरी आपण भिजत ठेवलं आणि संध्याकाळी मोडाला बांधली तर दुसऱ्या दिवशी छानपैकी मोठे मोड येतात. तर आपण ही मटकी करणार आहोत आणि इथे वाटण काढलेलं आहे. बारीक कट केलेला कांदा, कोथिंबीर, शेंगदाणे, खोबरे, लसूण आणि आलं. तर यातला कांदा आपण फोडणीसाठी वापरणार आहोत आणि कोथिंबीर, शेंगदाणे आणि खोबरं, आले, लसूण हे वाटण करून घेणार आहोत. पाणी न टाकताच हे वाटण आपण करून घेणार आहोत. मस्तपैकी बारीक असं वाटण आपण करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण तेल टाकूया. छान गरम झालं आहे, त्यामध्ये मोहरी टाकली आहे आपण, थोडीशी जिरी. मोहरी जिरी छान तडतडली आहे. यामध्ये आता आपण कांदा टाकूया. कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतला गेला आहे. यामध्ये आता आपण कढीपत्ता टाकूया. यानंतर आपण थोडीशी हळद, तर 1 चमचा आपण मसाला घालणार आहोत. तर हे छान आपण परतून घेऊया. खमंग असा मसाल्याचा वास येत आहे. तर यानंतर आपण जे वाटण केलं होतं ते वाटण टाकणार आहोत. वाटण देखील छान आपण परतून घेऊया आणि मटकीची भाजी मस्त होणार आहे आपली. तर पाहू शकता मस्तपैकी मसाला परतला गेला आहे. या थोडंसं पाणी टाकणार आहोत.
पूर्ण वाटणाचं पाणी आपण टाकून दिलं आहे यामध्ये. त्याला छानपैकी थोडी उकळी येऊन देणार आहोत आपण.
तर पाहू शकता मस्तपैकी मसाला इथे परतला गेला आहे, तेल सुटलं आहे साईडने आणि यामध्ये आता आपण मटकी टाकलेली आहे. मस्तपैकी मटकी 2 मिनटं आपण छानपैकी परतून घेऊया आणि आपल्याला जेवढी रस्साभाजी करायची आहे तेवढ्या प्रमाणामध्ये आपण इथे पाणी टाकणार आहोत. तर या भाजीला छानपैकी आपण उकळी आणायची आहे. यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेला आहे, तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला.
पाहू शकता मस्तपैकी भाजी उकळली आहे. एक 5 मिनिटं आपण छानपैकी अजून उकळून देणार आहोत, म्हणजे आपली भाजी तयार होईल. आणि पाहू शकता तरी देखील खूप सुंदर आलेली आहे. आपण जो मसाला केलेला आहे घरी तोच 1 चमचा फक्त आपण मसाला वापरला आहे यामध्ये आणि तरी पाहू शकता तरी देखील खूप सुंदर आलेली आहे आणि मस्त होईल मटकीची भाजी आपली. सुगंध देखील खूप छान दरवळत आहे. मस्तपैकी अशी खमंग मटकीची भाजी. तर पाहू शकता मस्तपैकी मटकीची भाजी आपली येथे तयार झालेली आहे. तर मस्तपैकी तुम्ही नक्कीच अशा प्रकारे झणझणीत मटकीची भाजी करून पहा आणि अगदी कमी साहित्यामध्ये आपण भाजी केलेली आहे आणि तरी पाहू शकता तरी देखील सुंदर आलेली आहे. आपण एकच चमचा हा काळा मसाला वापरलेला आहे आणि तरी पाहू शकता तरी देखील सुंदर आलेली आहे. तर अशी मस्तपैकी मटकीची झणझणीत अशी रस्सा भाजी तुम्ही नक्कीच करायला विसरू नका आणि नक्कीच अशी साध्या पद्धतीमधली भाजी करून पहा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच अशी मटकीची भाजी करून पहा.